गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज मनाचा श्लोक कुठला घ्यायचा तर माझ्या मनात काय आलं होतं की असंच मनात श्लोक आला आपल्या मनाने की समर्थाची या सेवका व कृपा आहे, असा सर्वथा भूमंडळी कोण आहे. परत म्हटलं कशाला हा आत्ताच घ्यायचा आहे असं मनात परत आलं माझ्याच. आणि मग मी मोबाईलमध्ये पाहिलं की आता कुठला श्लोक लागेल तो घ्यायचा म्हटलं. आणि <laughs> तो श्लोक आला बरं तिथे माझ्या मोबाईलमध्येही तो श्लोक लागला, समर्थाची या सेवका व कृपा आहे, असा सर्वथा मंड असा सर्व भूमंडळी कोण आहे. म्हणजे देवाची इच्छा आहे की आज त्याच्यावर बोललं जावं. <laughs> आता काय मी बोलणार, समर्थाची या सेवका व कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. आता बघा, समर्थ म्हणजे कुठले समर्थ? लगेच तुम्ही म्हणता कोण समर्थ? रामकृष्ण हरी तर म्हणतात, जय जय रघुवीर समर्थ पण म्हणतात, स्वामी समर्थांना पण मानतात. तर समर्थ ही जी एक समर्थ म्हणजे एक वेगळी कुठली एक स्पेशल कोणती व्यक्ती आहे का? समर्थ म्हणजे समर्थ या शब्दाचा अर्थ काय की कॅपेबिलिटी असणारा, म्हणजे मी समर्थ आहे, आपण म्हणतो ना मी समर्थ आहे ते गोष्ट करण्यासाठी, असा कॅपेबिलिटी करणारा. मग समर्था असा जो कॅपेबल आहे त्याच्या सेवकाला वक्र पाहणारा असा भूमंडळी कोण आहे? तर आधी समर्थ कोण हे समजून घेऊया. समर्थ म्हणजे फक्त स्वामी समर्थ, समर्थ म्हणजे फक्त जय जय रघुवीर समर्थ, आपले रामदास स्वामी समर्थ, किंवा समर्थ म्हणजे फक्त कोण एक कुठला एक देव विठ्ठल म्हणाल, किंवा म्हणजे कुठल्या संतांचं नाव घ्याल असं. तर समर्थ म्हणजे ती प्रत्येक शक्ती की जी अलौकिक आहे, जी आपण जिला कोण परमात्मा म्हणतं, कोण निसर्ग म्हणतं, प्रत्येक धर्मात तिला वेगवेगळ्या नाव आहेत. मग त्या सेवका, त्याची सेवा करणाऱ्याला जो वक्र पाहतो असा सर्व मंडळी कोण आहे? अख्ख्या जगात कोणी असा नाहीये. आपलं काय होतं माहितीये का, आपल्याला समर्थ इथूनच सुरुवात आहे आपली. हो आमचे समर्थ आहेत, नाही नाही स मनाचे श्लोक म्हणते जय जय रघुवीर समर्थ आमचे नाही. माझे सद्गुरू दत्तगुरू माहिती आहेत आपल्याला सगळ्यांना, आहे की नाही? गुरुदेव दत्तांचं करतो आपण, काल गुरुवार झाला. मग गुरुदत्तांनी किती गुरु केले, का गुरु एवढे केले त्यांनी? म्हणजे प्रत्येक जीव जीव मात्राकडून त्यांनी त्या त्या गोष्टी शिकायला म्हणून त्यांनी एवढे गुरु केले.
मग तुम्ही एकच गुरु असं कसं आणि एकच समर्थ. समर्थ म्हणजे ती एक शक्ती आहे की तिला वंदनीय आहे. मग अशी सेवा करणारा म्हणजे कोण, म्हणजे कोण तर आपण. तर समर्थ म्हणजे कोण? तुमचं तुमचं आराध्य आहे. ज्या देवाचं नामस्मरण करताना तुम्हाला समाधान वाटतं, ज्या देवाला स्मरून तुम्हाला तुमची उभारी मनाला येते, असा समर्थ तो समर्थ. मग तो तुम्ही अगदी बुद्ध म्हणून तुम्ही मांडाल की बुद्ध मूर्ती आहेत आणि विठ्ठल मूर्ती आहेत. अरे मूर्खांनो, तोही बुद्ध आणि आणि विठ्ठल ती सगळी एकच शक्ती आहे. त्या बुद्ध वेगळा जन्माला आला आणि विठ्ठल वेगळा जन्माला आला असं नाही. मी एकेरी बोलते ते आदरार्थी, म्हणजे हक्कानं. आपण आईला कसं अरे तुरे करतो त्या हक्कानं मी म्हणते. हो, त्याच्यावर लगेच मग कमेंट येतील, आमच्या देवांना एकेरी नावानं हाक मारणारी ही कोण? मी कोणच नाहीये, मी शून्य आहे. पण तो देव जो आहे ना तो कळला मला की देव दुसरीकडे नसतो तो, की तो समर्थ जो आहे ना, आपण म्हणतो की नाही नाही ते यांची सेवा करा खूप तुम्हाला अनुभव येतील, याची सेवा करा तुम्हाला खूप अनुभव येतील. माझं सांगू का, मला हे कसं कळलं, म्हणजे कुठलाही शब्द बोलताना आधीच स्वतःहून गेलेला असेल तर बोलण्यात अर्थ असतो, बरोबर ना? दुसऱ्यास नुसतं ब्रह्मज्ञान नाही सांगायचं. तर लहानपणापासून आमच्या घरात मला जबरदस्तीनं रोज मनाचे पाच श्लोक लाव वाचायला लावायचे वडील आणि आजोबा. मग ते रोज वाचायचेच ते श्लोक देवापुढे उभे राहून. आणि अभंगाचं तर मी सांगितलेलंच आहे. पण मग मनाचे श्लोकचं उत्सुकता का लागायची, काहीतरी त्यात कळायचं की मना मना काय सारखं मना मना असं छोटी असताना मला असं वाटायचं, काय मनाला सांगायचं असतं असं. मग ते मनावर इनडायरेक्ट संस्कार जे झाले ना, परत मग सगळं झालं. नंतर कॉलेजला असताना हे संस्कार वर्गाची स्टोरी सांगितली तुम्हाला, किती आवड निर्माण झाली. मग तिथं काय घ्यायचे ते बघायचे मी, मनाचे श्लोक वगैरे. पण स्वामी समर्थ ही कन्सेप्ट माझ्या डोक्यात नव्हती. हां, गजानन महाराजांना माहीत होतं, गजानन महाराज माहीत होते. स्वामी समर्थ जेव्हा स्वतःहून स्वप्नात आले आणि सर त्यांनी सांगितलं, मुली तू सोमवार धर वगैरे. आणि ते रूप बरं का पहिल्यांदाच म्हटलं असला कसला बाबा आहे हा, की उघडाच आहे म्हटलं. म्हणजे तेव्हा ती मानसिकताच तेवढी ना.
स्वामी समर्थ स्वप्नात आले. बघा आता, म्हणजे मला माहिती आहे का कोण माझे गुरु आहेत? तेव्हा मी ते आत्ता जेलमध्ये गेलेत ना, त्यांचं सकाळी यायचं, त्यांना मी गुरु मानत होते मनातले मनात. त्यांचे त्यांचं नाव नाही घेत आता, जेलमध्ये बसले होते, त्यांचं यायचं ते, तर ते आपलं ऐकायचे रोज ना सकाळी कॉलेजला जाताना आवरताना टी व्हीवर ऐकायचे. मनोमन मी त्यांचं त्यांना गुरु मानायचे. मग त्यांच्या वह्या वगैरे पण मी त्याच घ्यायचे, का ते विचार ऐकायला मिळायचे ना, वाचायला मिळायचे. म्हणजे ते गुरु झाले बरं का मनातले मनात. आणि तेव्हापासून एक शोध होता गणपतीचं करायचे. मग लग्नानंतर परत समर्थांकडं सज्जनगडला जाणं, ते लापशी खायला जायचं दर महिन्याला, समर्थांच्या समाधीचं दर्शन, तो एक अलबेला. वडिलांबरोबर गेलो तर तेव्हा, किंवा मिस्टरांबरोबर गेलो तर ते तेव्हा, म्हणजे ओढ निर्माण होणं. म्हणजे असं नाही की बैठकीत समर्थांनी मला बसवलं, म्हणजे मी जात नव्हते बैठकीला. एकदा जाऊन आले, मग सासऱ्यांच्या मित्र मला म्हणाले तू बैठकीला जायचंस, तर म्हटलं मला आवडली बैठक, चांगली गोष्ट कुणाला आवडते ना. पण म्हणलं एकदा लग्न झाले म्हणजे स्वामी समर्थांच्या ठिकाणी श्रद्धा ठेवली, मग एकदा विश्वास संपादन केल्यावर दुसरं लग्न कसं करणार म्हणलं मी, दुसऱ्याकडे मी कसं बघणार. तर ते हसले. माझा हेतू कळाला का तुम्हाला असं सांगण्याचा? ते म्हटले तुझे स्वामी समर्थ तुला बैठकीत प्रश्नांची उत्तर द्यायला येतील म्हणून तुझा. त्यानंतर मग मी बैठकीला जोडले गेले. आता मी बैठकीलाही जात नाही, त्याचं कारण वेगळं आहे. पण श्रवण सगळीकडेच असावं. आणि ते तरी काय वाईट आहे, ते तरी काय सांगतात की आपण त्यांनाच देव म्हणत बसतो, ते नाही पटत. त्यांचे विचार ऐका तुम्ही, तेही समर्थ आणि तुमच्यात पण तोच समर्थ आहे ना. ऐकवणारा तो, ऐकणारा तो, शब्दही तो आणि कानही तो, बरोबर ना? मग असा तो समर्थ. मग असा जगात कोणताही देव जो तुमचा आराध्य आहे त्याची सेवा जर तुम्ही करत असाल, योग्य मार्गाने आचरण असेल, तर सांगा बरं मला, समर्थाची या सेवका वक्र आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे? कोण बघू शकेल का रे वाकडं? आपण म्हणतो की नाही, सत्कार्यात राहा, सत्कर्मात राहा, कोण तुमचं वाकडं करत नाही. अजून एक फेमस डायलॉग असतो बघा, तुमची नीतिमत्ता असेल ना नीट तर सगळं नीट होतं. तेच हे जे सात्विक शब्द आहेत सगळे, हे सगळे समर्थ. आज कन्सेप्ट क्लिअर झाली का? देव कोणी एकच स्पेशल ग्रेट देव असा नसतो. तुम्ही ज्या देवाला ग्रेट बनवाल आणि तसं तुम्ही वागाल तो ग्रेट.
ते तत्व ग्रेट, कळलं का? मग ते समर्थ, ते जे तत्व आहे ना ते समर्थ आहे. आणि त्या तत्वाला तत्वानी सेवा करणारा जो आहे त्याला कोण वक्र आहे असा सर्वथा भूमंडळी कोण आहे? उकल झाली का तुम्हाला चांगली? ठीक आहे, शुभ दिवस.